या ठिकाणी नागपूर विभागामध्ये शिक्षक घोटाळा जो झाला आहे त्याचा कालखंड बहुतेक 2012 ते 2022च्या दरम्यानचा आहे आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये 2 मे 2012 पासून शिक्षक पदभरतीला बंदी टाकण्यात आलेली होती. 2013ला शिक्षक पात्रता परीक्षा लागू करण्यात आली आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या संदर्भात 2017ला पवित्र पोर्टलच्या माध्यमातून नियुक्त्या झाल्या. या सगळ्या संदर्भांकित शासन निर्णयाच्या अगोदरच्या काही नियुक्त्या दाखवून या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकाच्या नियुक्त्या झालेल्या आहे. या संदर्भामध्ये जे काही दोषी असतील, संस्थाचालक दोषी असतील, अधिकारी दोषी असतील, त्या अधिकाऱ्यावरती नियमानुसार कारवाई झाली पाहिजे आणि येणाऱ्या या पावसाळी अधिवेशनामध्ये निश्चितच या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये SITची मागणी केली जाईल. SITच्या माध्यमातून या संपूर्ण शिक्षक घोटाळ्याची चौकशी व्हावी. या महाराष्ट्रामध्ये असं वाटायला लागलं की प्रतिबिहार होतोय की काय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बोगस शिक्षक भरतीचा जाळेमुळे रोजले असल्याचं दिसून येते. कालच्याच पेपरमध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याचं दिसून येत आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 मे 2012 नंतर झालेल्या नियुक्त्यांची तपासणी करण्यात यावी, या संदर्भामध्ये सभागृहामध्ये निश्चितच मागणी केली जाईल.
सर, ही शाळा आहे कोणाची तर? आणि मुख्यमंत्र्यांकडे प्रकरण गेलेलं आहे, अजूनही कोणते ऍक्शन घेत नाही आहे, काय म्हणता आपण?
नाही, आता या शाळा कोणाच्या आहे या संदर्भामध्ये स्पष्ट सांगता येणार नाही, परंतु नागपुरामध्ये ज्या शाळांमध्ये या नियुक्त्या झालेल्या आहेत त्या एका विशिष्ट विचारसरणीच्या लोकांच्या शाळा असल्याचं या ठिकाणी दिसून येते आहे. त्यामुळं की काय या प्रचार हा मंदावल्यासारखा, म्हणजे या ठिकाणी हा जो घोटाळा आहे त्याचा तपास मंदावला की काय असं सुद्धा वाटायला लागलेलं आहे.
पण आहे ज्यांच्या अजून रजिस्टर झालेलं नाही आहे आणि असं शिक्षक पण काही असं बोगस भरलेलं आहे, आपण काय कारवाई करणार आहे?
नाही, या संदर्भामध्ये पोलीस डिपार्टमेंट जे आहेत हे तपासाचं काम करत आहे. बोगस नियुक्त्याच्या संदर्भामध्ये काही बॅकडेटच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहे, काही नियुक्त्यामध्ये बोगस फ्रॉड डॉक्युमेंट्स तयार करून सुद्धा या ठिकाणी नियुक्त्या करण्यात आलेल्या आहे, बोगस शालार्थ ID सुद्धा देण्यात आलेले आहे. पोलीस डिपार्टमेंट त्याची कारवाई करत आहे. सभागृहामध्ये विविध आयुधाच्या माध्यमातून हा प्रश्न पावसाळी अधिवेशनामध्ये लावून धरून संबंधितांवरती कारवाई करावी अशी मागणी केली जाते.
अजूनपर्यंत अनेक दिवसापासून जे घोटाळे प्रकरण सुरू आहे, पण अजूनपर्यंत कोणतीही कारवाई कोणावर इन्क्वायरी बसलेली नाही आहे. अशा वेळेस आपले सरकार, आपले पक्ष काय करणार?
नाही, माझा कुठलाही पक्ष नाही, मी अपक्ष आमदार आहेत आणि या ठिकाणी डिपार्टमेंटनी जी कारवाई करायची ती केलेली आहे. पोलीस डिपार्टमेंटने अनेक अधिकाऱ्यांना आणि फ्रॉड डॉक्युमेंट्स करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा पोलीस कस्टडीमध्ये ठेवलेलं आहे, त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे आणि ज्या अधिकाऱ्यांवरती पोलीस कस्टडीमध्ये कारवाई झाली त्या अधिकाऱ्यांना शासन स्तरावरून निलंबित सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि शालार्थ ID घोटाळ्यामध्ये सुद्धा जे सहभागी आहे त्यांना सुद्धा शासन स्तरावरून निलंबित करण्यात आलेलं आहे. परंतु अनेक अधिकारी अजूनही बाहेर आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे.
सर, जुनी पेन्शन आपलं काय म्हणणं आहे?
महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये शासनाने 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू केलेली आहे. DCPS योजना, त्याचं रूपांतर आता नंतर NPSमध्ये झालं, आता RNPSमध्ये झालं. केंद्र सरकारने या ठिकाणी UPS ही योजना आणलेली आहे आणि 31 मार्चपर्यंत विकल्प भरून द्यायचे होते, परंतु खूप घाई होत असल्यामुळे शिक्षकांना किंवा कर्मचाऱ्यांना कमी कालावधी मिळाल्यामुळे आपण मागणी केली आणि ते विकल्प भरून देण्यासाठी 1 वर्षाची मुदतवाढ घेतलेली आहे. जे मिळालं ते पदरात पाडून घेणे, उर्वरित बाबीसाठी भांडत राहणे. आमचा लढा यापुढेही ओल्ड पेन्शनसाठी राहणार आहे, OPSसाठी राहणार आहे. जोपर्यंत कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा संघर्ष सतत राहतो.
Thank you.